मिरजेतील पालकमंत्री कार्यालयात माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून शहरातील अनेक भागातील मुस्लिम समाजातील महिलांचे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यात आले होते कालपासून राज्य सरकारकडून अनेक बहिणींच्या खात्यात दोन महिन्यांचे एकदम तीन हजार रुपये जमा झाले पण प्रथमताच माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम समाजातील अनेक महिला एकत्र येत महायुती सरकारचे आभार मानले पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आणि योगेंद्र थोरात यांना रक्षाबंधनाच्या निमित्ताने राख्या बांधून असेच बहिणींच्या मागे उभे राहण्याचे साकडे घातले तर पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी सुद्धा याबाबत आभार कसले राज्य सरकारकडून बहिणीप्रती असलेले कर्तव्य असल्याचे सांगत महायुती सरकार बहिणींच्या पाठीमागे कायम उभारणार असल्याचे सांगत सध्या दोन महिने चार महिने ही योजना असणार आहेत अशा उठणाऱ्या अफवेला सुद्धा पूर्णविराम देताना ही योजना निरंतर चालणार असल्याचे सांगितले तर महायुती सरकारच सर्वसामान्य जनतेच्या पाठीमागे राहणार आहे असंही ते म्हणाले तसेच अनेक महिलांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे सुद्धा आभार मानले ज्येष्ठ नेते अटल बिहारी वाजपेयी यांच्याच माजी प्रधानमंत्री यांच्या पुणत इतिहास आहे आणि आज हाही एक संवाद साधत होता आपल्याशी की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या उद्देशानं देशातल्या राज्यातल्या सगळ्या बहिणींना जे निमात असेल त्या पद्धतीनं त्यांना एक अनुदान त्यांना मिळालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून केलेला के तो प्रयत्न आहे आम्ही आता एक महिनाभर ह्यावर काम करतो हो मशात एक महिनाभर काम करते हा महिनाभर काम करत असताना कसं सोपं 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 होईल आणि कमी त्रासामध्ये माझ्या बहिणीच्या अकाउंटवर कसे पैसे पोचतील हा विचार करून आम्ही शेवटच्या टप्प्यात आलो महिल्याच कॅबिनेटला आम्ही विचार केला की रक्षाबंधन दिवशी हे पैसे सगळ्या बहिणींच्या अकाउंटवर गेले पाहिजेत मागल्या महिन्याचे ह्या महिन्याच्या मिळून तीन हजार रुपये पैसे तुमचे बचक गेले पाहिजेत मला खूप आनंद झाला की परवा रात्री काय पैसे आले आज पण काय पैसे आले काल पण पैसे काय आले उद्या दुपारी एक अकरा वाजता आपण बालगंधर्वला आपण एक कार्यक्रम आयोजित करतोय सगळ्या ह्या लाभार्थी महिला आणि त्या लाभार्थी महिला सगळ्या इथे उपस्थित राहतील आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री ले साहेब दुसरे मुख्यमंत्री अजितदादा पवार हे पुण्यातून सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळजवळ एक कोटी छप्पन का साठ लाख झाले आता ह्या सगळ्या महिलांना जे अप्रूव्ह झालेले फॉर्म आहेत त्यांना बटन दाबतील आणि सगळ्यांच्या अखाडवर डायरेक्ट पैसे जातील हा कार्यक्रम उद्या आपण ऑनलाईन आपल्याला बघायला मिळेल आपण सगळ्यांनी अजून काही राहिले असतील ते महिला किंवा आज आमचे काही लाभार्थी असतील जे लाभार्थीने फॉर्म भरलेले त्यांनी पण त्यांनी पण उद्या बालगंधुराव आपण सगळ्यांनी यायचं आहे काही लोकांनी टीका केली आमच्यावर त्यावेळी आम्ही स्कीम चालू केली त्यावेळेला आता निवडणूक आली म्हणून बहीण आठवली का आणि मग भावाचं काय करायचं चा। लिहण्याचं काय करायचं म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी टिकेचा वाव आला त्यांनी पण आम्ही सामर्थ्यानं आम्ही सगळ्या एका विचारांना केले की नाही हे बहीणला पैसे पोचवाय शकतो आणि ह्या उद्देशानं ही स्कीम सक्सेस झाली असं म्हणायला काही हरकत नाही आहे आणि ही स्कीम पुऱ्या महाराष्ट्रामध्ये अपेक्षित झाली आपल्या जिल्ह्यामध्ये चार लाख एकोणसाठ हजार दोन दो अर्ज प्राप्त झाले आपल्याला प्राप्त करत असताना निश्चितच मी पहिल्या दिवसापासून त्याची व्यवस्था केली आपल्या कार्यालयातून आपल्याला सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या सगळं करून घ्या तिथं व्यवस्था केली माणसं नेमली तिथं आपण कॅम्प्युटर टाकले आपण तिथे सगळी व्यवस्था केली की जेणेकरून बहिणींना कुठेही त्रास नाही झाला पाहिजे आणि आपण मोठ्या संख्येनं इथं नोंद केली आपण सगळ्यांनी त्यामधले चार लाख एकोणसाठ अर्ज आले त्यातले चार लाख पंचेचाळीस हजार अर्ज मंजूर झाले म्हणजे त्यातलं फक्त चौदा हजार त्रुटी चौदा हजार चौदा हजार लोकांच्या त्रुटी त्यामध्ये पण उद्यापर्यंत काहीतरी होते चौथा के पण काहीतरी होते त्यातले अर्ज त्रुटीमध्ये जे काय त्रुटी असतील त्या दूर केल्या आपण तर त्यांनाही ह्या हस्तीमध्ये ताबडतोब पहिल्या पहिल्या हप्त्यामध्ये बसता येईल तर ह्या दृष्टिकोनातून आणि दुसरा प्रचार केला की आता हे आ, स्कीम चालणार इंग्लिश पुन्हा बंद पडणार मी तुम्हाला शब्द देतो ही स्कीम कायमस्वरूपी चालणार आहे त्यामुळे आपण चिंता करायची नाही ही स्कीम प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये आपल्या अकाउंटला पडणार आहेत त्यामुळे आता चालू केली पुन्हा बंद होईल ही नियत आमच्याकडं नाही आहे बरोबर ना त्यामुळे आम्ही तसं करणार नाही त्यामुळे ही स्कीम कायमस्वरूपी चालू राहील ह्या दृष्टिकोनातून आपण ज्यांच्या ज्यांच्या त्रुटी झाल्या आहेत अर्जामध्ये त्याला मॅसेज आले तुमच्या अर्जाच्या त्रुटी ह्या आहेत तर त्या त्रुटी आपण ताबडतोब फुलफिल करा या हप्त्यात नाही आता पुढल्या हप्त्यामध्ये तुम्हाला ते पैसे उपलब्ध होतील ज्या वेळेला पुढल्या हप्त्यात पैसे होतील त्यामध्ये आता दोन महिन्यात झालं समजा तिसऱ्या महिन्यात अप्रूव्हज असेल तर तीन महिन्याचे पैसे ऑटोमॅटिक तुम्हाला मिळतील त्याच महिन्याची नाही जी तारीख आम्ही डिक्लेअर केली त्या तारखेपासून समजा पाचव्या महिन्यात था अप्रूव्ह झालं पण फॉर्म तुमचा आता भरलेला असला पाहिजे आता त्याच वेळी फॉर्म भरून त्या महिन्यातून चालू होईल पण फॉर्म पहिला भरला आहे आणि तिची त्रुटी आली आहे पण त्रुटी कंप्लीट करायला दोन महिने गेले असतील तर पहिले पैसे पण तुम्हाला त्यामध्ये येतील आणि सगळ्या बँकेच्या सगळ्या अकाउंटवर जातील आता बँकेच्या जा अकाउंटवर सगळ्यांचे पैसे आले का नाही बघितलं आज बँकेमध्ये घर देऊ शकते आपण काय काही करताय तुमचेच पैसे आहेत ते कोण काढून घेणार नाही ते आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मी की मी माझ्या कॅबिनेटला ते मान्य करून घेतलं की हे पैसे आम्ही हे मदत होऊन केलेले आहेत बँकेतलं कर्ज कोणाचं असलं काय असलं तर त्यात वळती करून घ्यायचे नाहीत हे पण मी सांगितलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी आदेश दिले अशी जर बँक कोण करत असेल तर तिच्यावर आम्ही खटला दाखल करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळं आपलं कर्ज आहे समजा दहा वीस हजार असेल काय लाखवर असेल त्यामध्ये आपले पैसे तीन हजार आलेत आणि बँक म्हणेल आम्ही वळती करून घेतो चालणार नाही अशी काही तक्रार पडायला तर मला ताबडतोब पैसे द्यायची मी बँक येतील त्यावेळेला बरोबर ना कारण हे पैसे तुमच्या सुखसुईसाठी दिलेले आहेत कर्ज फेडा दिलेले नाहीये कर्ज फेड नाही बरोबर ना, हे बहिणीसाठी रक्षाबंधनचं गिफ्ट आहे पत्य। आणि ते गिफ्ट दिले आपण त्या पद्धतीने तर त्या पद्धतीनं आपण चिंता करू काही अडचण आली काय आली ऑफिस बारा तास जवळजवळ चालू असतं सगळे कार्यकर्ते आहेत तिथं सगळे अधिकारी बसलेले सगळे बसलेले आहेत आपल्या काही शंका आल्या असतील त्या तिथं दूर होतील आणि निश्चितच राहिलेल्या वंचित महिला अजून असतील तर त्यांनाही पुढे घ्या आणि त्यांनाही मिळवू द्या आम्ही म्हणलं नाही की बाबा बस असं एक कोटीच करायचं आम्हाला असं नाही बरं ना आमचं टार्गेट ह्या वेळेचं रक्षाबंधनचं दोन कोटी आहे दोन कोटी बहिणींना सगळ्या अकाउंटवर पैसे घालवायचे आमच्या नाही आता एक कोटी छप्पन जवळजवळ साठपर्यंत आलो आहे आम्ही आता अजून काही येतील थोडेसे तर त्या पद्धतीनं तेही आम्ही करणार आहोत आणि पैसे सुटले आणि आता विरोधकांचं तोंड बंद झालं आता पैसे आले आता मी एक कार्यक्रम करून आलो तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो भोश्यामध्ये भोसे गटामध्ये बारा गाव आहे बारा गावच्या सगळ्या बचत महिला महिला सगळ्या बचतगडच्या जवळजवळ पाच सहाशे सगळा मेळावा पन्नास टक्के महिलांनी हातवर केले आम्हाला पैसे आले आम्हाला पैसे आले आम्हाला पैसे आले किती मोठा आनंद आहे हा ह्याच्यापेक्षा काय आनंद आहे के थ्रू हम ना तीन हज़ार रुपये हमारे अकाउंट में आ गए अभी पालक मंत्री सुरेश भाई खाड़े साहब को राखी बांधकर का धन्यवाद हम लोग सब बहनों ने किया साहब आए थे तो उनका है ना हमने शुक्र अदा किए क्योंकि हमको तीन हज़ार रुपये और ये उन्होंने वादा किए कि हमेशा आते रहेंगे और जो भी उन्होंने हमारे लिए किए सगा भाई नहीं करता उससे ज़्यादा किए क्या शुक्र अदा करे हमारा दुआ में सिटी बांध के उनका हमने शुक्र अदा किया सुरेश भाई